उपस्थित सर्वांना या ठिकाणी जय आदिवासी. येत्या 13 ऑक्टोबरला या nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी आता आदिवासींमध्ये जे काही घुसखोरी करून पाहत आहेत, dhangar समाज असतील किंवा banjara समाज असेल, banjara समाजाला लागून वंजारी समाज असतील, या समाजाला कुठेही आदिवासी आरक्षणामध्ये स्थान या ठिकाणी मिळू नये आणि ते संविधानामध्ये नाही आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्या आदिवासींनी या ठिकाणी वेळीच जागृत झालं पाहिजे आणि जागृत होऊन आपलं संविधानाने बाबासाहेबांनी दिलेलं जे काही आरक्षण आहे आदिवासींचं, त्या आदिवासींचं आरक्षण शाबूत ठेवण्यासाठी या ठिकाणी आपण वेळीच जागृत असलं पाहिजे. या ठिकाणी आदिवासींमध्ये दुसऱ्याला आरक्षण देता येत नाही म्हणजे आदिवासींनी घरीच बसायचा एवढ्यावर आपण या ठिकाणी थांबता कामा नये. जरी या ठिकाणी संविधानामध्ये तरतूद असेल, केंद्रात असेल ते कायदा, तरी पण या ठिकाणी आपण आरेला कारा या ठिकाणी म्हणलं पाहिजे. प्रतिमोर्चा या ठिकाणी धनगरांचा मोर्चा असेल त्याच्या विरोधामध्ये आदिवासींचा या ठिकाणी प्रतिमोर्चा निघाला पाहिजे आणि सगळ्या समाजाला या ठिकाणी जाणीव असली पाहिजे की आपण या ठिकाणी जागृत राहू तरच आपलं या ठिकाणी आरक्षण टिकून राहील, अन्यथा आपण झोपलो की आपलं आरक्षण या ठिकाणी केव्हा काढून दुसऱ्याला देतील याचं या ठिकाणी काही सांगता येत नाही. म्हणून सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी विनंती आहे, येत्या 13 ऑक्टोबरला आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी म्हणून या ठिकाणी या महामोर्चाला उपस्थित राहावं आणि आपलं आरक्षणासाठी आपण त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. जय आदिवासी.